शाकाहारीमध्ये काय काय येतंय पाहू शकता. हे पण शाकाहारीच आहेत. आणि ही व्यक्ती कोण आहे माहिती आहे का?
गिरवी बरं.
टाळा.
काय म्हणतोय?
दुसरी आणखीन एक व्यक्ती बघा कोण आहे, चला.
सोडून दिलं.
अशा पद्धतीनं आपण आलेलो आहे बबनदा. ठीक आहे, करतो सुरुवात.
अरे इथं ठेव ना, लागल तुम्हाला.
आज आपण आलेलो आहे मस्त आणि हे जेवणाचं ठिकाण कुठलं आहे, काय आहे, कशा पद्धतीनं आहे आणि काय काय खाणार आहे बघा. हे जे ठिकाण आहे ते वाय महाबळेश्वर पाचगणी या ठिकाणी कॉर्नरवरती आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर किती खा तर 150 रुपये. शाकाहारी खा, मांसाहारी खा, फक्त 150 रुपयात अनलिमिटेड पोटभर. आपण पाहू शकता मांसाहारी थाळी काय काय आहे आणि कशा पद्धतीनं आहे पहा. सुरके पिऊ, हा सुरके पिऊ, किती बी प्या, अनलिमिटेड आहे सगळं.
संपवली बी होईल.